निवडणूक प्रचाराच्या तोफा उद्या थंडावणार आहेत. आज उमेदवार आपल्याला मतदारसंघात प्रचारादरम्यान शक्ती प्रदर्शन करताना पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार महेंद्र दळवी यांच्या देखील प्रचारार्थ आज अलिबागमध्ये दोन हजार बाईकस्वार भव्य बाईक रॅली काढण्यात आली. या बाईक रॅलीत महायुतीचे उमेदवार महेंद्र दळवी यांच्यासह हजारो शिवसैनिक रस्त्यावर उतरून या बाईक रॅलीत सहभागी झाले होते. महेंद्र दळवी हे दुसऱ्यांदा विधानसभेच्या रिंगणात असून त्यांच्यासोबत महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजप राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने या बाईक रॅलीत सहभागी झाले होते. Video reporter Dharmasheel Sawant, K T V News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.